खोपोली नगरपरिषद निवडणूक रणधुमाळीत हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि शिंदे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांच्यात रंगलेला राजकीय सामना थेट डीएनएपर्यंत येऊन पोहोचलाय. महेंद्र थोरवे यांनी एका माध्यमांशी बोलताना तटकरेंचा डीएनए कोणता असा सवाल केला होता. सुनील तटकरेंनी यावर त्यांच्या खास शैलीत उत्तर देत जोरदार पलटवार केलाय.
कोणतरी मला म्हणालं काल परवा कर्जतच्या का खोपोलीच्या सभेत, माझा डी एन ए तपासा. होय, माझा डी एन ए आहे सर्वसामान्य माणसाच्या हितासाठी समर्पित भावनेने त्या ठिकाणी काम करणं. माझा धर्म डी एन ए आहे धर्मनिरपेक्ष विचाराची जपणूक करणं. माझा डी एन ए आहे समाजातल्या वेगवेगळ्या घटकाला सोबत घेत त्या ठिकाणी काम करणं. पण माझा सवाल आहे थोरवे साहेब, तुम्हाला डी एन एचा एकदा लॉंग फॉर्म सांगा, म्हणजे तुम्हाला त्याच्यातला अर्थ कळतो काय मला काय. एकदा डी एन एचा लॉंग फॉर्म काहीतरी सांगा, नाही तर कोणाच्या कडनं तरी विचारून घ्या. त्याचा लॉंग फॉर्म तुम्हाला जर का इंग्रजीमध्ये बोलता आला आम्हाला आनंद होईल, त्याचा अर्थ सांगता आला तर आनंद येईल. तुमचा डी एन ए मी सांगतोय, आज तुम्ही सगळेजण या व्यासपीठावरती आहात. माझ्या आयुष्यामध्ये गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये साधी एन सी सुद्धा सुनील तटकरेवरती दाखल नाही, साधी एन सी सुद्धा माझ्यावरती दाखल नाही. अरे तुमच्यावरती इंडियन पिनल कोड खाली असले कुठले सेक्शन राहिले नाहीत की ज्याचे गुन्हे तुमच्यावरती दाखल नाहीत. असं एक
तटकरेंच्या आव्हानानंतर महेंद्र थोरवेंनी भर सभेतच डीएनएचा फुल फॉर्म सांगत तटकरेंवर प्रतिहल्ला चढवलाय.
परवा साहेब या ठिकाणी परिवर्तन अपरिवर्तन आघाडीची सभा झाली. परिवर्तन तर त्यांच्याकडनं होणारच नाही साहेब, आणि फक्त चुका, टीका टिप्पणी हेच त्यांचं आत्तापर्यंत साहेब काम आहे. परवा त्यांनी या ठिकाणी मी डी एन ए सुनील तटकरेंचा डी एन ए काय हे विचारलं, त्यांनी तपासून पाहावं असं मी विचारलं. राजकीय कोड आहे साहेब तो. हल्ली सर्रास सगळे बोलतात की तुमचा डी एन ए काय आहे, तो राजकीय शब्द होता. सुनील तटकरेंनी कर्जतच्या सभेमध्ये बऱ्याचशा गोष्टीवर बोलल्या, मी कर्जतचं कर्जतला बोलेल. या ठिकाणी सुद्धा पुन्हा त्यांनी येऊन तेच केलं. इथे सुद्धा साहेब त्यांनी विचारलं की मला माझ्या डी एन एवर आमदार बोलतोय, तर आमदारांनी डी एन एचा लॉंग फॉर्म सांगावा. मी त्याची सभा व्यवस्थितपणे ऐकली, रात्री एक दीड वाजला होता. सुनील तटकरेची सभा ऐकली, हा डी एन एचा लॉंग फॉर्म का मागतोय? अरे मी डी एन एवर बोललोय तर डी एन एचा फुल फॉर्म तरी मागायचा होतास.
डीएनएचा लॉंग फॉर्म कशासाठी मागतोय? फुल फॉर्म मी सांगतो या ठिकाणी. आणि डीएनएचा फुल फॉर्म आहे डीऑक्सी रायबो न्यूक्लिक ऍसिड म्हणजे डीएनए. हे सुनील तटकरेंनी मला सांगितलं होतं का डीएनएचा लॉंग फॉर्म सांग. लॉंग फॉर्म बेसिक इंग्लिश तरी व्यवस्थित बोलायचं. डीएनएचा फुल फॉर्म त्यांनी मला विचारायला पाहिजे होता आणि मी डीएनएचा फुल फॉर्म या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. परंतु सुनील तटकरेंचा डीएनए खरोखरच राजकीय फार खराब आहे.
खोपोली नगरपरिषद निवडणुकीतील राजकारण आता थेट डीएनएच्या पातळीवर पोहोचलंय. निवडणुकीचा दिवस जसजसा जवळ येतोय तसतसा दोन्ही मातब्बर नेत्यांमधील संघर्ष अधिक तीव्र होतोय. खोपोलीतील निवडणुकीची लढाई आता विकासापासून थेट डीएनएपर्यंत पोहोचलीय.